बिहानी.
आणि बियाणी साहेब.
आमचं भाजपचं सीट पक्का आहे. आता जे Shrirampur चं फार बाट्या बोळ लावून टाकला होय काँग्रेसवाल्यांनी.
Shrirampur चा नगराध्यक्ष काय वाटतंय कोण असेल?
चित्त्यांना हेच असू शकतं हे.
आमच्या इकडं तो 5 नंबरमध्येच पंजाच आहे, तर आम्ही आमच्या हिशोबाने लागतो आहे, तर बिहानी साहेब यायला पाहिजे.
हा, पण तुम्हाला काय वाटतंय की कोण निवडून यावं?
रस्ते चांगले नाही, या रस्त्याने जायचं म्हणलं तर फार पाट गाडीचं वाटोळं, तेच ना, त्यामुळं भाजप शिवाय पर्याय नाही.
तर तुम्हाला काय वाटतंय की नगराध्यक्ष कोण असेल, भावी नगराध्यक्ष म्हणून तुम्ही कोणाला पाहताय Shrirampur चा?
तर भाऊंकडेच पाहतोय, ShriniwasBihani भाऊ.
ओके, का पाहताय? काहीतरी
कारण एक आहे ना, आपल्याला Shrirampur ला एक हक्काचा माणूस आपल्याला भेटेल.
चित्ते.
प्रकाश दादा चित्ते. आणि Shrirampur चे नगराध्यक्ष म्हणून तुम्ही कोणाला पाहताय?
जास्त आपले हे ShriniwasBihani साहेब.
ओके, कोण नगराध्यक्ष म्हणून कोणाला पाहताय Shrirampur चा?
KaranSasane.
ससाने.
नाही, काहीतरी बदल पाहिजे ना. आता हे जे नवीन ज्या जुने जे आहे ना, त्या लोकांकडून काही कामं होते नाही आणि अडीअडचणी येतात, त्याच्यामुळे काही अधूनमधून ते हे करतात. कधी नंतर करतो, 2 दिवसांनी करीन, तुमचे कामाच्या अडचणी आहे, तुमचे कोणी माणसं असेल तर ते तुम्ही त्यांना त्यांना सांगतो, त्यांच्याकडून करून घ्या असं म्हणतात ते.
आणि नगराध्यक्षाच्या याला प्रकाशांना चित्ते.
प्रकाश आणि चित्ते.
हो.
आणि Shrirampur चा नगराध्यक्ष म्हणून कोणाला पाहताय भावी नगराध्यक्ष?
बिहानी.
बिहानी साहेब. का बरं?
कारण Shrirampur चा विकास घडू शकतो ते.
दादा, तुम्हाला काय वाटतंय भावी नगराध्यक्ष कोण असेल Shrirampur चा?
ShriniwasBihani.
का बरं?
ते आमच्या गावातले आणि ते वगैरे रस्त्याचे वगैरे सर्व काम करतात.
ओके.
अडी अडचणीला धावून येतात आमच्याकडे ते.
आणि Shrirampur चे नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष बिहानी साहब, जो हिंदी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.
कामं वगैरे नाही झाले नाही तिकडं. काँग्रेसच्या काळात काही जास्त काही कामं झाले नाही तिथं.
आणि Shrirampur चे भावी नगराध्यक्ष म्हणून कोणाला पाहताय तुम्ही?
ShriniwasBihani.
ओके, का बरं?
ते आमचे पहिल्यापासून आमचे परिचयातले आणि चांगले कार्यकर्ते.
Shrirampur चा नगराध्यक्ष म्हणून कोणाला पाहताय?
करणदादा ससाने यांना आम्ही Shrirampur चा नगराध्यक्ष म्हणून पाहू इच्छितो.
माझ्या म्हणजे आता जे निवडणुकीसाठी उभे आहेत तर त्यातले आमचे ShriniwasBihani भाऊ म्हणजे आमचे काका पर्सनली त्या नगराध्यक्षासाठी उभे.
नगराध्यक्ष.
सो त्यांचं ना आमचं एक फॅमिली रिलेशन असं आहे की माझे पप्पा गेले 25 वर्षापासून तिथे म्हणजे एक जॉब करतात. त्यांनी आमच्या प्रत्येक सुखादुःखामध्ये आम्हाला सपोर्ट केलेला. माझ्या वडिलांचं म्हणजे आता आम्ही 3 बहिणी आहेत, तिघींचं आमचं एज्युकेशनसाठी जेव्हा जेव्हा आम्हाला गरज पडली तेव्हा तेव्हा म्हणजे एक भावासारखे माझ्या पप्पांच्या पाठीमागे ते उभे राहिलेले. आणि गेले कित्येक असे घर आहे की आज त्यांच्यामुळे त्या घरच्याच चुली पेटतात. सपोर्टिव्ह मॅन हा आपल्या Shrirampur ला गरजेचा आहे.